डोंबिवली महापालिकेच्या टिटवाळा येथील रुक्मणी प्लाझा या प्रसूतीगृहात एका महिलेची प्रसूती झाल्यावर तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला पुढील उपचारासाठी मुंबईला हलविण्याकरिता रुग्णवाहिका हवी होती. रुग्णवाहिका पाच तासाच्या विलंबाने उपलब्ध झाली आहे. या प्रकरणी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करीत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. महापालिकेच्या टिटवाळा येथील प्रसूतीगृहात प्रसूतीसाठी वैदेही मुंडे दाखल झाल्या होत्या. त्यांची प्रसूती झाली. त्यांनी एका बाळाला जन्म दिला. त्यांच्या बाळाची प्रकृती ठीक नसल्याने बाळाला उपचारासाठी महापालिकेच्या डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र बाळाची आई वैदेही यांचीही प्रकृती ठीक नसल्याने तिला मुंबईतील रुग्णालयात हलविणे गरजेचे होते. त्यासाठी रुग्णवाहिका नव्हती. त्यामुळे तिला पाच तासानंतर रुग्णवाहिका उपलब्ध झाली. त्याचबरोबर याच रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या चैताली भंडारे यांची प्रसूती करण्यात डॉक्टरांनी विलंब केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यांना डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून प्रसूतीचा सल्ला दिला होता. त्यात त्या- त्यासाठी ते तयार नसल्याने प्रसूती उशिराने शस्त्रक्रियेद्वारेच करण्यात आल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. हा प्रकार कळताच शिंदे सेनेचे पदाधिकारी विजय देशेकर यांनी महापालिकेच्या आरोग्य सेवेचा गलथान कारभार आहे. रुग्णवाहिका पाच तासानंतर उपलब्ध झाली. त्या महिलेच्या जीवाला दगाफटका होऊ शकला असता महापालिकेने आरोग्य सेवा वेळीच सुधारली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा विजय देशेकर यांनी महापालिका प्रशासनाला दिले आहे.
स- पहाटे दोन वाजल्यापासून एक पेशंट ॲडमिट केला आहे लेडीला, बरोबर, प्रेग्नंट, म्हणजे हे डिलिव्हरी हॉस्पिटलच आहे. पण तेव्हापासून डॉक्टर काही गेलेले नाहीत, काय नाही. आता आम्हाला दुपारी जसं समजलं तर आमच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकारी तिथे गेला, त्यांनी हंगामा केला तर हे काय आहे काय, तेव्हा कुठेतरी थोडी हालचाल झाली. याच्यानंतर अजून एक गोष्ट की त्याच्याच बाजूला एक पेशंट तिथे आहे, एक पेशंट आहे, तुम्हाला दाखवतो. तर त्या पेशंटला सिरियस आहे, त्यांचं बाळ हे काचेच्या पेटीत ठेवायला मला वाटतं दिलंय किंवा काय अं, शास्त्री नगरला पाठवलंय. आता ते त्या पेशंटला पण ॲम्ब्युलन्स पाहिजे, पण ॲम्ब्युलन्सची व्यवस्था बघत होतो का दुसरी ॲम्ब्युलन्स भेटते का. ॲम्ब्युलन्सचं कारण इथे काय सांगतायत का ॲम्ब्युलन्स आहे, पण ती ॲम्ब्युलन्स पंधरा दिवस झाली, दोन ॲम्ब्युलन्स आहेत, एक भिंतीवर आहे आणि पंधरा दिवस झाले एक ॲम्ब्युलन्स हे आहे, अं, ही दुरुस्तीला गेली, पंधरा वीस दिवस झाले. सांगा, या इथे इन्चार्ज आहेत, यांना पण हे केला तर ह्या काय कॉपरेट करत नव्हत्या मगाशी. आमच्या महिला पदाधिकारी आहेत आतमध्ये, आतमध्ये ते अ, त्या हे आहेत सगळं.
हा. ए, यांना आवाज दे. थांब अशोक. आणखीन एक वैदेही मुंडे म्हणून पेशंटची तिथं परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्या डिलिव्हरी झालेल्या ताई आहेत, त्यांच्या मुलाला काही हे होतं म्हणून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये शास्त्रीनगरला नेलं आणि ह्या सिरियस आहेत, अतिशय सिरियस आहेत, म्हणजे अक्षरशः तळमळत आहेत आणि यांना श्वास घेता येत नाही, काय नाही. आणि यांना असं झालं आहे की ॲम्ब्युलन्स हे सकाळपासून सांगतायत, पण ॲम्ब्युलन्स जी गेली आहे तीच ॲम्ब्युलन्स अजून डोंबिवलीवरनं आलेली नाही. इथे दोन ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्यातली एक ॲम्ब्युलन्स पंधरा ते वीस दिवस झाले बंद आहे, दुरुस्तीला दिली आहे. अरे पंधरा वीस दिवस कुठले यायला लागतात आणि इमर्जन्सीसाठी तुम्ही हे लोकं काय करतायत? मग इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आरोग्य विभाग जे असेल त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण की हे सगळं हे फक्त काय होतं, प्रायव्हेटला देऊन कॉन्ट्रॅक्ट देऊन मोकळे होतात आणि मग लक्ष देत नाही. आणि तुम्ही बघाल तर पेशंट एवढे आहेत, प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला इथे व्यवस्थित सुविधा भेटत नाही, काय नाही. हे दिस बाहेरनं दाखवत आहेत एक आणि आतनं वेगळा कारभार चालू आहे. अतिशय भोंगळ कारभार, अनागोंदी कारभार चालू आहे आणि याच्यात खूप मोठी एकदा मला वाटतं भडका उडेल. त्याच्यामुळे कृपया आयुक्तांनी याच्यावर जातीने लक्ष दिलं पाहिजे.